रबाळे येथील हिंदी काशीरामजी विद्यालयामध्ये शिक्षणातून सक्षमीकरण या संकल्पनेतून सावित्रीबाई फुले रिसोर्स सेंटरचे उद्घाटन आणि विशेष सेमिनार आयोजित करण्यात आला. हा उपक्रम माजी महापौर सुधाकर सोनवणे यांच्या सहकार्यानं पार पडला. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका गौतमी सोनवणे, स्नेहल गायकवाड, TISS Mumbai, Nagsen Mohod, TISS Mumbai, Komal Gajbhiye, IIPS Mumbai आणि सूरज निर्मळे, संपादक व आंतरराष्ट्रीय अभ्यासक हे मान्यवर मार्गदर्शनासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमात शेकडो विद्यार्थी सहभागी झाले होते. विशेषतः 10वी 12वी उत्तीर्ण आणि पुढील शिक्षणाविषयी संभ्रमित असलेल्या विद्यार्थ्यांसाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. कार्यक्रमाच्या वेळी सुधाकर सोनवणे यांचा कार्यकर्तृत्व परत एकदा जाणवून दिले. आपल्या प्रभागातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील विद्यार्थ्यांना नियमित मार्गदर्शन, शैक्षणिक उपक्रम, करिअर काउन्सिलिंग आणि शैक्षणिक मदत मिळावी यासाठी ते सातत्यानं प्रयत्नशील असतात. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी राबवलेले त्यांच्या विविध उपक्रमामुळे अनेक विद्यार्थ्यांना शिक्षणाची नवी दिशा मिळाली आहे. SRCच्या उद्घाटनानंतर झालेल्या मार्गदर्शन सत्रात मान्यवरांनी विद्यार्थ्यांना उच्च शिक्षण, कौशल्य विकास, करिअर प्लॅनिंग आणि समाज परिवर्तनामध्ये शिक्षणाची भूमिका याबद्दल योग्य दिशा दिली. कार्यक्रमाच्या शेवटी सुधाकर सोनवणे यांनी सांगितले की वंचित आणि गरजू विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळालं तर ते स्वतःचं आणि समाजाचं भविष्य बदलू शकतात. SRC केंद्राच्या माध्यमातून हा प्रयत्न आणखी मोठ्या प्रमाणात पुढे नेणार आहोत.
ते कसं आहे की आपल्या दोन्ही शाळेच्या आणि वसाहतीमध्ये काम करणाऱ्या मुलांना शैक्षणिकदृष्ट्या कुठल्याही प्रकारची अडचण येऊ नये त्याच्यासाठी आपण वेगवेगळ्या शैक्षणिक संस्था असतील, सामाजिक संस्था असतील, NGOs असतील, यांच्याबरोबर काम करतोय. याच्यामध्ये आपल्याला सावित्रीबाई फुले रिसोर्स सेंटर जे आहे हे आपल्याला आज मिळालेलं आहे. याच्या माध्यमातून उच्च शिक्षणासाठी मुलांना या ठिकाणी फायदा होणार आहे आणि त्याचं आज या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. बऱ्याचशा मुलांनी ह्या चर्चासत्रात सहभाग घेतला.
4 PhD holder आपल्याकडे या ठिकाणी आज आले होते मार्गदर्शन करायला आणि या मार्गदर्शनाचा निश्चितपणे या कष्टकऱ्यांच्या वसाहतीमधून मुलांना फायदा होणार आहे. मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो, स्वागत करतो.
आमच्या प्रभागामध्ये एज्युकेशन मुवमेंट खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. मात्र हायर एज्युकेशनसाठी जेव्हा मुलांना आम्ही अपॉर्च्युनिटी बघतोय, त्यावेळेस कुठेतरी तुटपुंजी सुविधा दिसत होती. मात्र SRCच्या माध्यमातून या कष्टकरी वस्तीतील मुलांना खूप सगळ्या अपॉर्च्युनिटी ओपन होतील आणि जे हायर एज्युकेशनसाठी ज्या संस्था आहेत, ज्या युनिव्हर्सिटीज आहेत, त्यांच्याबरोबर आपल्याला कम्युनिकेट करायला त्यांचे PhD scholar देखील आपल्याबरोबर आहेत. त्यामुळे त्यांना ॲडमिशनच्या प्रोसेस आहेत किंवा काही अपॉर्च्युनिटीज आहेत, त्या समजण्यासाठी मदत होईल.
सगळ्यांना नमस्कार. माझं नाव सूरज. आज आपण इथे सगळे जमले आहोत सावित्रीबाई फुले रिसोर्स सेंटरच्या उद्घाटन समारंभासाठी आणि आजपासून येत्या आठवड्याभरात हे सेंटर सगळ्यांसाठी खुलं होईल. या सेंटरमधून उच्च शिक्षणाच्या ज्या संधी आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांना मोफत त्यांचं मार्गदर्शन केलं जाईल, त्याच्यासाठी ट्रेनिंग दिलं जाईल. इंग्लिश, मॅथ्स आणि रिझनिंग याचे कोर्सेस या सेंटरवरती चालवले जातील. तर माझं असं आव्हान आहे की विद्यार्थ्यांनी यावं, सेंटरमध्ये रजिस्ट्रेशन करावं आणि येणाऱ्या ज्या उच्च शिक्षणाच्या ज्या संधी आहेत, ज्या वेगवेगळे मार्ग आहेत, त्यांचा आपण लाभ घ्यावा. पुढच्या येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांना मास्टर्ससाठी, PhDसाठी भारतामध्ये किंवा फॉरेनमध्ये जे काही कोर्सेस आहेत त्या कोर्सेसला कसं ॲडमिशन घ्यावं त्याचं पूर्ण ट्रेनिंग दिलं जाईल. एंट्रन्स एक्झाम ज्या आहेत त्याचं ट्रेनिंग दिलं जाईल, त्याचे रेग्युलर क्लासेस इथे होतील. सो उच्च शिक्षणासाठी विद्यार्थ्यांना बरेच संध्या उपलब्ध होतील.
मी दीपाली साळवे, All India Independent Schedule Caste Association महाराष्ट्राची जनरल सेक्रेटरी, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले रिसोर्स सेंटर Mumbai ची मी कॉर्डिनेटर आहे. हे जे सावित्रीबाई फुले रिसोर्स सेंटर आहे, हे ज्या बस्त्यांमध्ये ड्रॉपआउटची संख्या आहे स्टुडंटची, त्यांना हायर एज्युकेशनमध्ये कसं आणता येईल आणि एक भीती असते हायर एज्युकेशनमध्ये जाताना की इंग्लिश नाही आहे किंवा स्किल्स नाही आहेत, तर त्यावरती आम्ही फोकस करतोय. मुलांना इंग्लिश प्रोव्हाइड करतोय, स्किल डेव्हलपमेंट करतोय आणि त्याचबरोबर त्यांना इतर मार्गदर्शनही या सेंटरमधून दिले जाईल. तर मी आपणा सर्वांना आव्हान करते की आपण जास्तीत जास्त संख्येने स्टुडंटपर्यंत ह्या गोष्टी पोहोचाव्यात. सावित्रीबाई फुले रिसोर्स सेंटर फ्रीमध्ये तुम्हाला एज्युकेशन प्रोव्हाइड करत आहे. हायर एज्युकेशनसाठी तुम्हाला मेंटोर प्रोव्हाइड करत आहेत आणि ते एकदम पूर्णपणे फ्री असेल. तर एज्युकेशन जर तुमच्या साठी फ्री आहे तर तुम्ही त्याचा नक्कीच लाभ घ्यावा.
आपकी आवाज, आपकी खबर। जुड़े रहिए AwaazToday के साथ और सब्सक्राइब करना ना भूलें।